जत तालुक्यातील सर्व समविचारी जत येथे देशातील सर्व निवडणुका EVM ऐवजी मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्याबाबत मोर्चा काढण्यात आला. सध्या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजतात. देशात सरकार विरोधी लाट असताना, देशातील सर्व सर्वेमध्ये सत्ताधारी पक्ष पिछाडीवर असताना सत्ताधारी पक्षामार्फत मोठमोठे दावे केले जातात. मध्यंतरी झालेल्या विधानसभा निवडणुकीतही जनतेचा कौल संपूर्णच विरोधात असताना जनतेच्या मनाच्या विरोधात निकाल लागलेला असल्याने जनतेच्या मनामध्ये EVM बद्दल संभ्रम अवस्था निर्माण झाली असून जनतेच्या मनामध्ये EVM बद्दल कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे देशातील जनतेचा EVM मशीनबद्दल असंतोष वाढत असून जनतेतून पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी जनता करते. तरी देशातील जनतेच्या मागणीस अनुसरून लोकशाही मार्गाने योग्य पद्धतीने सर्वसामान्य मतदान प्रक्रियेद्वारे मतदान होणं गरजेचं आहे. त्यामुळे देशातील सर्व निवडणुका पूर्वीप्रमाणे EVM ऐवजी मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी निवडणूक आयोगास कळवून त्याप्रमाणे मतपत्रिकेद्वारे 2024ची लोकसभा निवडणूक आणि इथून पुढील सर्व निवडणुका घेण्यात याव्यात अशा मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी जत यांना देण्यात आलं. यावेळी या आंदोलनात महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला. या आंदोलनात सौ वर्षाताई सावंत, नगराध्यक्षा सौ शुभांगीताई बन्नेनवार, विनोदिनी सावंत, मनीषा साबळे, सौ सविता राजेशिर्के, अशोक बन्नेनवार, माननीय नगरसेवक नामदेव काळे, तुकाराम माळी, माननीय महादेव कोळी, माननीय आकाश बनसोडे, माननीय दिनेश जाधव, माननीय सुमित जनधने, शोहेब नायकावडी, पिंटू वनमाणे, राजू कारजोळ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इलेक्ट्रिक मशीनवरती जे आपण मतदान घेतात ते बंद करून बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे. का तर EVM मशीनमध्ये इतका घोटाळा आहे की ते कुठलाही हॅकर येऊन मशीन हॅक केलं की सगळं पूर्ण पलटी होऊन जातं आहे. आज जगात सगळं काही बघतंय. ED म्हणा, EDचा आज बघतोय. आज काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या मागे ED लागते आणि भाजपमध्ये गेलं की ED संपते. म्हणजे हे काय प्रकार आहे? हे आम्हाला EVM मशीनमधलं जे इलेक्शन आहे ते बंद होऊन कम्प्लिटली बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे, ही आमची सर्वांची रास्त मागणी आहे.